नमस्कार, Shripur Warta News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. माळशिरस तालुक्यातील बोरगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. क्रांतीचे प्रतीक, स्वातंत्र्य लढ्याचे शिल्पकार आणि शौर्याचे प्रतीक असलेल्या या महान क्रांतिकारकास ग्रामस्थांनी अभिवादन करून त्यांच्या स्मृती जागविण्याचं काम या ठिकाणी बोरगाव येथे करण्यात आलेलं आहे. आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांचे प्रतिमेचे पूजन बोरगाव ग्रामपंचायतच्या सरपंच सौ सारिका गोसावी व उपसरपंच माननीय श्री मदनबापू पाटील यांचे शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, विविध सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते तसेच बोरगाव येथील ग्रामस्थ हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज आपण स्वातंत्र्याच्या सुवर्ण साखळ्या तोडून मुक्त श्वास घेतो तो उमाजी नाईक यांच्यासारख्या शूरवीरामुळेच. ब्रिटिश सत्तेचा आव्हान देणारे उमाजी नाईक हे केवळ योद्धे नव्हते, तर ते एक समाजहिताचे खरे प्रहरी होते. राजे उमाजी नाईक जयंतीनिमित्त बोरगाव येथे देशभक्तीपर वातावरण निर्माण झाले होते. युवा वर्गात विविध घोषणाद्वारे उमाजी नाईक यांचे क्रांतिकारक कार्य या ठिकाणी अधोरेखित करण्यात आलेले होते. ग्रामपंचायत बोरगाव यांच्या माध्यमातून उमाजी नाईक यांची जयंती ही मोठ्या उत्साहात आणि थाटामाटामध्ये ग्रामपंचायत कार्यालयामध्ये या ठिकाणी संपन्न करण्यात आली. आपण पाहू शकतोय, बोरगाव येथील ग्रामस्थही या प्रतिमा पूजनाच्या कार्यक्रमाच्या वेळेस भरपूर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत बोरगाव येथे जयंती संपन्न झाल्यानंतर जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य शाखा बोरगाव या ठिकाणीही राजे उमाजी नाईक यांचे प्रतिमापूजन हे विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. उमाजी नाईक यांच्या कार्याची थोरवी मांडताना समाज बांधवांनी सांगितले की ब्रिटिशांच्या अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणारे आणि शेतकरी, शोषित व वंचित घटकांसाठी लढा देणारे उमाजी नाईक हे खऱ्या अर्थाने जनतेचे राजे होते.
त्याग, पराक्रम व बलिदानाचे स्मरण करून आजच्या पिढीने प्रेरणा घेणे आवश्यक असल्याचे मत या ठिकाणी जयंतीसाठी उपस्थित असणाऱ्या ग्रामस्थांकडून मांडण्यात आले. आपण पाहू शकता, या ठिकाणी विविध मान्यवरांच्या हस्ते राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य शाखा बोरगाव यांच्या वतीनेही या ठिकाणी ही जयंती मोठ्या उत्साहात आणि थाटामाटामध्ये संपन्न करण्यात आली. ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध शेतकरी, शोषित व वंचित यांना घेऊन सशस्त्र लढा उभारणारे ते पहिले क्रांतीवीर म्हणून त्यांची ओळख आहे. जनतेचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उमाजी नाईक यांनी स्वराज्य व स्वाभिमानासाठी प्राणाची आहुती दिली. त्यांचे योगदान भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासातील पहिले पान ठरले आहे. त्यामुळेच आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांचे नाव आजही अगदी स्वाभिमानाने या महाराष्ट्रामध्ये घेतले जाते.